लोणचं म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी येतं आणि आज आपण बघणार आहोत लिंबू मिरचीचं चटकदार असं लोणचं, जे ताटात घेतल्यानंतर जेवणाची चव दुप्पट वाढेल आणि तोंडालासुद्धा चव येईल, अजिबात न खराब होणारं, भन्नाट चवीचं, बघताच तोंडाला पाणी सुटेल असं वर्षभर टिकणारं लिंबू मिरचीचं लोणचं आपण बघणार आहोत. मिरची त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला, अशी निब्बर मिरची लागते, कवळी मिरची घेऊ नका, नाहीतर आपलं लोणचं टिकत नाही, खराब होतं लवकर. आणि असे लिंब घ्यायचे, मस्त असे रसाळ मोठमोठे लिंब घेतलेले आहे मी. एक पाव मिरची आणि लिंबसुद्धा एक पावच घेतलेले आहेत. आता मिरची आपण कट करून घेऊया. मी स्वच्छ धुवून आणि पुसूनच मगच घेतलेली आहे, त्याला पाणी राहता कामा नये. अशा पद्धतीने तिरपट असे कापून घेत आहे, तिरपे काप म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि मस्त त्यामध्ये मसालासुद्धा मुरतो. अशा पद्धतीने मी पूर्ण मिरची कट करून घेणार आहे मंडळी. आणि एखादी खराब असेल ती सुद्धा यामध्ये काढून टाकायची आहे आपल्याला. तुम्हाला देठं नसेल लागत तर तुम्ही देठं काढून टाकू शकता. लिंबू खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, त्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आणि असंही आपण लिंबू पाणी पिलं पाहिजे रोज, त्यामुळे पोट साफसुद्धा होतं. आणि अशा पद्धतीने पूर्ण मिरची मी कट करून घेतलेली आहे मंडळी. आणि लिंबूसुद्धा आपल्याला छान असं कट करून घ्यायचं आहे, त्यामधलं पूर्ण बिया आपल्याला काढून टाकायचे आहे, म्हणजे लोणचं आपलं छान होतं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, दोन आधी फोडी करून घ्यायचे आहे, याचे दोन भाग कापून घ्यायचे आहे आपल्याला. आणि तुम्हाला छोटे किंवा मोठे जसे काप आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याचे काप करून घ्या. आणि बिया आपल्याला पूर्णपणे यामधल्या काढून टाकायच्या आहेत. आणि एक लिंबू आपल्याला साईडला ठेवायचा आहे, त्याचा रस काढायचा आहे आपल्याला. मोठे लिंब आहे त्यामुळे मी एक ठेवत आहे, तुमचे जर छोटे लिंब असेल तर तुम्ही दोन ठेवू शकता. आणि एक पाव मिरचीला एक पावच लिंबू आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे लोणचं एकदम बेस्ट होतं आपलं. आणि मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. आता एक साईडला ठेवून दिलेला आहे लिंबू आणि मिरचीमध्ये आपल्याला हे पूर्ण फोडी टाकून द्यायचे आहेत आणि मिक्स करायचे आहेत. आणि आपण आता मसालासुद्धा इकडे भाजून घेऊया. मिक्स झालेला आहे, आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आणि इकडे पॅन ठेवलेला आहे गरम करायला, त्यामध्ये 50 ग्रॅम मोहरी टाकलेली आहे, घरचीच मोहरी आहे ही, आणि जास्त भाजायची नाही आपल्याला. आणि अगदी अर्धा चमचालाही कमी मेथी टाकलेली आहे आणि एक चमचा बडीसोप टाकलेली आहे आणि एक चमचा जिरं. हे सर्व आपल्याला थोडंसं फक्त 2च मिनिटे भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. हे साहित्य भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फक्त आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजलं तर ते करपेन आणि आपलं लोणचं छान होणार नाही. तुम्ही पाहू शकता. आणि असं मिक्स करत राहायचं आहे आपलं. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे थोडासा. आणि आता आपण लगेच हे पॅनमधलं काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवूया. आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला मोहरीची डाळसुद्धा घ्यायची आहे. जेवढी मोहरी घेतली तेवढीच आपल्याला ही डाळसुद्धा घ्यायची आहे, म्हणजे लोणचं दिसायला छान दिसतं आणि चवसुद्धा छान येते, त्यामुळे मी डाळ वापरलेली आहे. तुम्हाला नसेल वापरायची तर नाही वापरली तरी चालेल. आणि गॅस बंद केलेला आहे मी, पॅन गरम आहे त्यावरतीच हे भाजून घेत आहे, म्हणजे यामध्ये जे मॉइश्चर ओलावा असेल तो निघून जाईल. आणि असं मिक्स करून आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्त असं थोडंसं आपलं हे भाजलं गेलेलं आहे.
आता हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं हे मसाला भाजला आपण तो सुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण एकदम बारीक याची पावडर करायची आहे मंडळी. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याची मी पावडर करून घेतलेली आहे एकदम बारीक अशी. आणि आता एक वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे. आपण मोहरीच्या वाटीने घेतली त्याच वाटीने एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि ते गरम करायचं आहे आपल्याला, एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त तेल वापरायचं किंवा कमी वापरायचं असेल तरी चालेल, तेलाचं काही प्रमाण नाही आहे, पण तुम्हाला समजण्यासाठी मी सांगितलेलं आहे. एक वाटी मोहरी मोजून घेतली आपण, त्याच वाटीने घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तोपर्यंत मसाला टाकून घेऊया. मसालासुद्धा थंड झालेला आहे आपला आणि तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं आहे. ते आपण साईडला थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल थंड झाल्यानंतरच आपल्या या लोणच्यामध्ये टाकायचं आहे. आता ही डाळवंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आधी मिक्सरला जो मसाला वाटला तो टाकलेला आहे आणि आता हे डाळवंसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आणि अगदी अर्ध्या चमचालाही कमी हिंग घेतलेला आहे. हिंग ऑप्शनल आहे, नाही वापरायचा तरी नाही वापरला तरी चालेल. आणि 30 ग्रॅम यामध्ये मी मीठ वापरलेलं आहे. आपण साधं आपलं भाजीत जे मीठ वापरतो ते. आणि अर्धा चमचा काळं मीठ, यामुळे खूप छान चव येते याला. आणि 2 चमचे यामध्ये टाकलेलं आहे लाल तिखट. मिरची जास्त तिखट नाही त्यामुळे 2 चमचे वापरलं, तुम्ही यापेक्षा कमीसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊया आपण चमच्याने. सर्व एकजीव झाला पाहिजे, सर्व मसाला याला लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करूया. खूप छान लोणचं होतं आणि वर्षभरसुद्धा टिकतं, अजिबात बुरशी लागत नाही. आणि आपली हळद विसरली होती टाकायची, हळद टाकून घेते आहे 2 चमचे. आणि हळद टाकल्यानंतरसुद्धा आपण मिक्स करायचं आहे. खूप छान चव लागते मंडळी, तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. आता सर्व मसाले आपण छान असे मिक्स करून घेऊया. हळदसुद्धा यामध्ये छान असे मिक्स झाली पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला मंडळी. सर्व मसाले छान असे मिक्स झालेले आहे. आता तेलसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आणि आपण जे एक वाटी तेल घेतलं होतं ते संपूर्ण यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा छान असं मिक्स करून घेऊया आपण. आणि तुम्हाला तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून यामध्ये तेल घालू शकता, पण मला जास्त तेल आवडत नाही त्यामुळे मी कमी वापरलं. तेल छान मिक्स झालेलं आहे. आता आपण जे एक लिंबू साईडला ठेवलं होतं त्या लिंबाचा संपूर्ण रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठा रस निघलेला आहे. अगदी अर्धी वाटीलाही जास्त रस निघाला एका लिंबामध्ये आणि तो रस यामध्ये छान टाकून दिलेला आहे. खूप टेस्ट येते या रस टाकल्यामुळे मंडळी. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लोणचं करून बघा. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे 5-6 तास असं झाकून ठेवायचं आहे आणि 5-6 तासानंतर तुम्ही पाहू शकता छान असं या थोडंसं ओलसर झालेलं आहे, याला पाणी सुटलेलं आहे. मिठामुळे पाणी सुटतं आणि लोणचं अजिबात खराब होत नाही आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे चव एक नंबर लागते.
आणि छोट्याशा भरणीमध्ये मी काढून घेत आहे. आपल्याला जेव्हा लागेल जेवणासंग तेव्हा तुम्ही या भरणीमध्ये ठेवलं तर लगेच घेऊ शकता. मोठ्या भरणीमध्ये खरकटा हात वगैरे लागता कामा नये, नाहीतर लोणचं आपलं खराब होतं. असे छोट्यामध्ये भरणीमध्ये काढायचं आणि जेवणासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि स्वच्छ धुतलेली आणि उन्हामध्ये वाळवलेली मोठ्या भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि वर्षभर हे लोणचं टिकवू शकता आणि केव्हाही खाऊ शकता मंडळी. नुसतं पोळीसोबतसुद्धा छान लागतं. तुम्हीसुद्धा अशी recipe करून बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.